बाबा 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 बाबा. लाईव्हचा फोटोग्राफर कसं फोटो काढतोय. सो हे मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आज कलंबोरीची वाडी अड्डा इथे आणि गटाचा अड्डा आहे. परत एकदम दमदार असं आयोजन आहे आणि फक्त पावसाने साथ दिली पाहिजे, कडकच होईल. मग आता गडगडतोय, तर आता गट क्रमांक चालू आहे, बघूया कितवा चालू आहे. त्यानंतर आपण जाऊया तिकडे. आता सर्व नंदींचा सुट्टीचा थरार वगैरे सर्व मुलाखत वगैरे दाखवतो या ब्लॉगमध्ये, तुम्ही मजा घेत राहा. आणि पहिले तर आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा आहे, राजाला माझा मानाचा मुद्रा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मग आता आपण आलोय अड्ड्यात, तर चला जाऊया लवकरात लवकर. आता वातावरण कसं आहे, गारगार वातावरण आहे. लवकरात लवकर उरकावायला घेतलंय, कारण की आता पावसाचं बघू शकता पावसाचं काय आहे ते. आणि इथनं सुट्टीचा थरार होतो. आता वाटतंय सुरू इथं गट क्रमांक सर्व झालेले आहेत, तर बघू शकता. आता बघूया अड्ड्यात जाऊया आपण पूर्णपणे. एवढं सुंदर आयोजन केलंय, त्यात पाऊस गडगडतो. आता वाटतंय काय वाटत नाही काय होईल, पण देवबाप्पा लक्ष असू दे आणि हा मैदान पूर्णपणे उत्तम असं पार पडू दे. तर एवढी सारी पब्लिक प्रतिसाद खूप आहे पब्लिकचा. आणि हा काही अड्ड्यामधील म्हणजे गटाच्या अड्ड्यामधील दृश्य बघू शकता, फाटी कशी आहे तर सर्व दाखवतो, तुम्ही मजा घेत राहा मित्रांनो. जाऊया आपण आपल्या नंदींकडे पहिले तरी. तर मित्रांनो, पावसाने फुल कालोख केलाय आणि तिकडून तर स्टार्ट झालाय. आणि बघू शकता इकडे आता कोणते कोणते गटाला कोणती कोणती गाडी विन झाले ते इथे सांगतायत. आणि लगेच पटापट पटापट लगेच सेमीचं नियोजन केलं जाईल, पटापट सेमी पण सोडली जाईल, कारण की आता पाऊस धुमाकूळ घालायला वाटतंय. बघूया साथ देणार. तर फुल पब्लिक आहे, फुल प्रतिसाद आहे. ही फाटीचं काय असं प्रकारे नियोजन होतं. आता आपण जे जे नंदींचं जे जे नंदी गटपास झाले तिकडे जाऊया आपण. बघू शकता नियोजन कमिटी. आता इथूनच गजर बजर वाजल. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, पावसाने राडा घालायला सुरुवात केली, आता पब्लिक पलते सर्व. आणि इकडे गटपास झाल्यानंतर बघा कसा जल्लोष आहे.
85 विजय गाडी जय बजरंग प्रसन्न कैलासी पांडुरंग रामचंद्र पाटील, श्री उमेश शेठ पाटील उलवा 46 विजय गाडी आई पुरा प्रसन्न चोळबा प्रसन्न.
तर बघू शकता पावसाने धुमाकूळ घातलाय, आता आलाय. मित्रांनो बघू शकता पूर्ण फाटी ओली गेले पावसाने, थोडंफारच आलाय तर थांबायला पाहिजे, पूर्ण नियोजन झालं पाहिजे. कर्जत उपसभापती केसरी. तर आम्ही टेम्पोत राहिलो, तर त्यांना टेम्पोत जागा नाही भेटत. ते बघा ते कोपऱ्याला असे उभे आहेत, तर काहीच करू शकत नाही मित्रांनो. तर एकच आपण आशा ठेवू शकतो, पाऊस थांबावा. तर नक्कीच मित्रांनो आता थोडीफार हवा आणि पाऊस पण थांबलाय, तर नक्कीच सर्व प्रेक्षकांनी दुवा केली असेल, कारण की इथं पाऊस थांबावा आणि दमदार आयोजन एकदम कडक आणि पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पार पाडावं, सेमी वगैरे फायनल वगैरे. तर थांबलाय पूर्णपणे पाऊस. नक्कीच देवाने पण हाक ऐकली असेल सर्व प्रेक्षकांची. तर मग जाऊया आपण आता सेमीचा कोणत्या गटाला कोणते लागते ते सर्व नंदी सांगतील आता. चला तर बघू शकता आता चिठ्ठ्या काढायला लावल्यात आणि नामवंत सुट्टी मेकर प्रतीक चाड इथं सज्ज आहेत.
आणि सगळ्यांना 5 मिनिटे वेळ आहे. पहिला सेमी मध्ये लगेच जायचं झोपायला. पाऊस वर पडतोय. हे बघा काय एक किती चल. रायगड पालघर आपण ताबडतोब या इकडे.
जोरदार पाऊस चालू झाला आता, पाऊस काय ऐकणार नाही आता,
खरोखरच आयोजकाचा नशीब चांगला आहे, सगळे गट पाहिले.
पब्लिक पळते खूप. बघू शकता लाईव्ह फोटोग्राफर कसं फोटो काढतोय, फोटो काढतो ह्यो. हे बघ कसे आलं ते. दादा पण गाडी होऊन पडला. तरी पाठीचा काय असा दृश्य आहे आता पाऊस पडल्यावर. मला तर वाटतं कोण गाड्या पलवणार नाही आता. आता कसलं पलतो का चिकटात कोण पडलं. तर मित्रांनो आता मैदान कॅन्सलच होणार आहे 100%, आणखी फुल धुडकूस घातला पावसाने. बघू शकता पूर्ण फाटीला पाणी जमा झालंय आणि हा कमिटी बॉक्स बघा कसा भरलेला आहे गच्च. फुल हवा पण आले, हवा पण फुल आहे. माशाविषयी इथं जाऊन आल्यात माशा पण इथंच गोलका गेला त्याही पण त्यांना जागा इथंच भेटले. बघा थांबतो येतो पाऊस, थांबतो येतो. तर बघूया नियोजन कमिटी काय निर्णय घेते.
तर मित्रांनो, पाणी पण खूप वाढलंय, त्यामुळे मांडव पण आला खाली आणि गडगडतोय पण ऐकायला मागतच नाही. आणि नंदी इकडे भिजतायत, पब्लिक पण फुल भिजले आता आणि फुल जोरात तुफानी आलाय डायरेक्ट.
सो काय आमची इथं कोंडी झाली, तुम्ही बघू शकता इथं काय झालेलं आहे. मरणाची गर्दी आहे इथं. तो काय सांगू नाही शकत आता पावसाचं काय आहे.
आयला आवाज बघ पावसाचा आणि बघ थांबत नाही. बघा आणि इकडे बघा काय चाललंय, पुठ्ठा घेऊन उभी आहेत, पुठ्ठा घेऊन काय पर्याय नाही, पुठ्ठा घेऊन उभे आहेत. अर्धे ड्रायव्हरचा स्टेज होता त्याच्या मागे उभे आहेत. आणि वारा बघा, तुफानी वारा आणि तुफानी पावसाने वाट लावली लागली, मैदानाची वाट लावली पूर्ण. मैदानात बघा किती पाणी साचलंय, बघू शकता. फुल हवा, फुल पाऊस, खुर्च्या बिरच्या उडून जात्यात. बाबा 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 बाबा,
या सगळ्यांनी
हे बघा
झालेले
गाड्या बसल्या आहेत, गाड्या बसल्या सगळ्याची रस्त्याची आय घातलेली आहे पावसाने. तर मित्रांनो, ट्रॉफ्या भरायला लावल्यात. तर सुंदर असं नियोजन होतं आणि पावसामुळं ते बरखास्त झालं. आणि ट्रॉफ्या पण एवढ्या सुंदर अशा होत्या आणि खूप मोठ्या वगैरे होत्या. आणि बघू शकता जो फवारा पावसाचा. आणि मधीतच लावले स्टेजवरतीच, स्टेजवरती लावले, स्टेजवर वाटा लावली आणि पब्लिक सगळे गोंगाट करायला लागली. का पाऊस थांबला पण राडा करून गेला रे. काय बघू शकता. तर काका अड्ड्यात जे आले ते प्रेक्षकांना गुलाब वाटतंय. तर धन्यवाद दादा. आणि राडा करून गेला पाऊस. आजचा नियोजन अनसक्सेसफुल झाला गटाचा, तो असू द्या पावसामुळे. तर मित्रांनो एक गोष्ट तर राहिलीच, तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे माझे 1K subscriber पूर्ण झालेत आणि थोड्याच वेळात, थोड्याच दिवसात आपलं मॉनिटायझेशनचं काम पण होईल आणि अशाच नवीन नवीन अड्ड्यात भेटत राहू. कारण की बघू शकता वलगण लागेल विगेल, पाणी फुल वाहत आहे फाटीतून. तर सगळ्यांना लव यू. तर आजचं नियोजन अनसक्सेसफुल झालं या पावसामुळे. सो असू द्या, त्यांनी जरा थांबवण्याची आशा दाखवलेली पण नंतर असा आला ना धुडकूसच करून गेला डायरेक्ट. तर ती मजा आणि सर्व काय दिसेल या ब्लॉगमध्ये. तर जाऊ द्या. लवकर गाडी गोविंदा गटपास झालेला, प्लस आता म्हणजे जोडी होती त्यांची A1 जोडी, मन्याबाय आणि बगीरा. आणि आता आम्ही चालतोय अड्ड्यातून पाण्यातून. मित्रांनो कर्जतकरांनी जी मेहनत घेतलेली, अड्डा संपूर्ण व्यवस्थित पार पडावा, जी मेहनत घेतलेली फाटी वगैरे बनवण्याची, रेलिंग वगैरे, मंडप वगैरे आणि जे काय असतं यूट्यूब वगैरे, आणि मेहनत घेतलेली ना त्यांना सल्यूट आहे. पण या पावसामुळे त्यांची मेहनत वाया गेली. तर दमदार असं आयोजन केलं होतं, पण जोरदार असा पाऊस पडला आणि धुडकूस खतराच केला. बघू शकता हे फाटीचं दृश्य, अशा वल्या वाहत आहेत, वल्गन वगैरे लागले, मासं पकडायला या. तर आता पूर्णपणे पावसाने थांबलं आहे, पूर्णपणे पाऊस थांबलेला आहे, पण जाऊ द्या. हे बघा डायरेक्ट तलाच झाला, डायरेक्ट डाब तयार झाले एक,
इकडं अंडी घालून
आणि खतरा झाला इकडचा. हे बघा धंद्यावाल्यांची वाट लागले.
अरे ट्रॅक्टरला बोलवलं मग कशा सगळ्या गाड्या निघतील ना इथे. काढली हे का थांबवलं?
दिव्या तिकडून गाडी निघली असते आपली.
तू खाली उतर. उतरली ना
जोर लगा के पैसा.
मेले टायराखाली हात घालते.
तर पाहू शकता गोविंदाला पण चालवलंय. आणि असं जे जे नंदी दिसतील ते दाखवूया आपण जाता जाताना. बघू शकता नंदी पण भिजले आहेत सर्व. आणि इथून चाललो आता आपण घरी.
बघू शकता. तर मित्रांनो, टेम्पोत बैल तर भरलेला आहे आणि त्यासोबत गाडी पण भरलेली आहे. तर गाडीचा वाटायला लागेल घर पर जायसोबत, हलाम डालाम हलाम डालाम होते बघ. तर जाऊया आपण आता, आपण जाऊया घरी. कोणत्या नंदीचं दर्शन पण नाही झालं आणि त्यांना मुलाखत वगैरे घ्यायला पण नाही भेटली. तर जाऊया आपण घरी. त्याआधी तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद माझे 1K झाल्याबद्दल. तर सगळ्यांना लव यू. चला भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. राडा करूया आता.